नमस्कार. प्रिया ही पुरावे चोरत असते आणि तेवढ्यात तिथे सायली येते आणि सायली प्रियाच्या सनकन कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये येण्याची आणि इथे येऊन पुरावे चोरण्याची? लाज नाही वाटत तुला? अगं तू तर या केसचा मुख्य भाग आहेस, म्हणूनच तू पुरावे नष्ट करायला निघाली होतीस. तुला चांगलंच माहीत आहे विलास पाटीलचा खून हा मधुभाऊनी नाही तर साक्षीने केला आहे. तुझ्या समोरच सगळं घडलेलं आहे, पण तू सगळं हे खोटं बोलतेस का बोलतेस हे मला माहीत नाही. तुझा यात काय फायदा आहे? पण तू त्या साक्षीला का पाठीशी घालतेस? का तू हे पुरावे नष्ट करायला निघाली होतीस? एक गोष्ट लक्षात ठेव, जर यात साक्षी अडकली ना तर तू सुद्धा अडकणार आहेस. आता प्रिया घाबरते. आता सायली म्हणते, मी तुला सुद्धा सोडणार नाही. माझ्या मधुभाऊंना तू खूप त्रास दिला आहेस. अगं मधुभाऊंना किती दिवस पोलीस कोठडीत राहावं लागलं ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तुला आणि साक्षीला सुद्धा मी जेलची हवा खायला लावणार म्हणजे लावणार. अर्जुन म्हणतो, आता मला तुझ्या विरोधात सुद्धा पुरावे सापडले आहेत. तुझी सुद्धा आता कशी वाट लावतो ना प्रिया, ते तू आता बघतच राहा. आता प्रिया म्हणते, प्लीज प्लीज अर्जुन आणि सायली असं करू नका, मी तुमच्या हातापाया पडते, पण प्लीज असं करू नका. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, आता काही बोलून फायदा नाही. आम्ही तुला असं सहजासहजी सोडणार नाही. तुला तुझ्या पापाची शिक्षा तर भेटलीच पाहिजे ना. जर तू साक्षी विरोधात साक्ष दिलीस कोर्टात तर आम्ही तुला सोडू. प्रिया विचार करते. तर आता प्रिया साक्षी विरोधात कोर्टात साक्ष देईल का? तर आता इकडे महिपत आणि नागराज बोलत असतात. नागराज महिपतला बोलतो, हे बघ महिपत, तू कोणावरही काही कितीही चिड, पण माझ्यावर चिडायचं नाही, कारण या सगळ्या संकटात तुला तारून नेणारा एकच मित्र आहे हा नागराज. त्यामुळे तुझा हा अरेरावीपणा, हा उर्मटपणा, हा अति आगाऊपणा मला दाखवायचा नाही. माझ्यावर तर नाहीच तुझी ही अरेरावी करायची, कळलं ना? नाहीतर नागाला डसल्यावर काय करतो नाग माहिती आहे ना? त्यामुळे या नागोबाला तू अजिबात त्रास देऊ नकोस. कधी तुला दंश करेल ना हे तुला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे तू माझ्यापासून जरा लांबच राहा. तेव्हा आता महिपत चांगलाच गप्प बसतो. नागराजने महिपतची चांगलीच बोलती बंद केलेली असते. आता महिपतला काय करावं समजत नसतं, कारण एकही वकील त्याला असा मिळत नसतं की जो साक्षीला सोडवू शकेल. आता महिपतची चिडचिड होत असते. नागराज म्हणतो, तुझी चिडचिड होणं स्वाभाविक आहे, कारण तुझी मुलगी जेलमध्ये आहे. अरे पण आता तिने गुन्हाच असा केला आहे तर काय करणार? ती तर आता कायमचीच जेलमध्ये जाणार आहे, तेव्हा तू काय करशील? तेव्हा महिपत जोरात ओरडतो, नागराज काय बोलतोयस तू हे? नागराज म्हणतो, तुला सुद्धा माहीत आहे विलास पाटीलचा खून साक्षीनेच केला आहे. हे आज ना उद्या तो अर्जुन सुभेदार कोर्टात सिद्ध करणार हे नक्की. आता इकडे अर्जुनला खूप काही पुरावे मिळालेले असतात. आता जेव्हा कोर्टाची तारीख असेल तेव्हा कोर्टात अर्जुन चांगलेच बॉम्बवर बॉम्ब फोडणार आहे. तेव्हा महिपतला आणि साक्षीला मोठाच झटका लागणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.